गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते? आपल्या सर्वांच्या जीवनात गुरुचे स्थान सर्वात महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यांनी दिलेल्या ज्ञानासाठी कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमेची तिथी साजरी केली जाते. यास व्यासपौर्णिमा आणि वेदपौर्णिमा असे म्हटले जाते. यंदा गुरुपौर्णिमा ही 21 जुलैला साजरी केली जाणार आहे. महर्षी वेदव्यास यांचा जन्म सुमारे 3000 वर्षापूर्वी आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. त्यांच्या जन्मापासूनच गुरुपौर्णिमेसारखे सण साजरे करण्याची परंपरा सुरू झाली. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिन. महर्षी वेदव्यास भगवान विष्णूचे अंश म्हणून पृथ्वीवर आले असे म्हटले जाते. त्यांच्या वडिलांचे नाव पराशर आणि आईचे नाव सत्यवती होते. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची गोडी होती. ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या आईवडिलांकडे देवाचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि जंगलात तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. पण त्यांच्या आईवडिलांनी ही इच्छा नाकारली. महर्षी वेदव्यास यांनी आईकडे हट्ट धरून त्यांनी तपश्चर्या करण्यासाठी वनात ते गेले. त्यांनी त्या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येमुळे त्यांना संस्कृत भाषेत प्रावीण्य प्राप्त झाले. त्यांनी महाभारत, 18 महापुराण आणि ब्रह्मास्त्र रचले. त्यांना हे वरदान मिळाले होते. त्यामुळे आजचे वेदांचे ज्ञान घेण्यापूर्वी महर्षी वेदव्यास यांचे नाव प्रथम घेतले जाते. आजच्या पिढीला हे सर्व माहिती असावं यासाठीचा हा छोटासा उपक्रम. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची नाही तर कुटुंबातल्या मोठ्या लोकांची तसेच आई वडिलांना गुरु समान मानले पाहिजे, त्यांचे ऐकले पाहिजे. गुरुच्या कृपेने विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्त होते, म्हणून त्यांनाही गुरुसमान मानले पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंदिरात फुले, फळे, मिठाई अशा वस्तू अर्पण करा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी स्वामीबाबांच्या सेवेत या आणि आपल्या जीवनाचा भरभरून आनंदही घ्या, तोही कुठल्याही ताणतणाव मुक्त. उद्या ह्या नक्कीच तुम्ही सर्वांनी सेवा करा. सेवा अजिबात चुकवू नका. 11 माळी श्री स्वामी समर्थ, 11 वेळा तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृतचा 21 अध्याय पाठ, या तिन्हीमधले काहीही करा आणि नक्कीच अनुभव घ्या. तुमच्या जीवनात आनंदच आनंद निर्माण होईल आणि बाबांची तुमच्यावर कृपादृष्टी राहील. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करून इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअरही करा.
श्री स्वामी समर्थ.